तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये भामरागड नागपूर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, नागपूर भामरागड नागपूर हा शेड्यूल इमामवाडा आगार नागपूर विभाग ऑपरेट करते आणि सध्या वर्तमान स्थितीमध्ये भामरागड नागपूर या मार्गावर हा एकच शेड्यूल चालू आहे. मित्रांनो, ही बस जी आहे ते ऑनलाईन रिझर्वेशनासाठी उपलब्ध आहे. बाकी मित्रांनो, भामरागडवरून ही बस हेमलकसा, पेरमिली, आलापल्ली, बोरी, लगाम, आष्टी, विठ्ठलवाडा, गोंडपिपरी, कोठारी, बल्लारपूर, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, जाम मार्गे नागपूरला जाते. परंतु मित्रांनो, सध्याच्या स्थितीमध्ये आलापल्ली ते बोरीचा रस्ता खराब असल्यामुळे ही बस जी आहेत आलापल्लीवरून डायरेक्ट बोरी न जाता आलापल्लीवरून अहेरी, महागाव, बोरी या मार्गे नागपूर जात आहे. आणि या बस व्यतिरिक्त या मार्गावरील सर्वच बसेस जे आहेत ते याच मार्गे जाऊन राहिले आहेत. बाकी मित्रांनो, भामरागड ते नागपूरचं डिस्टन्स जे आहे ते जवळपास चारशे बेचाळीस किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास साडेसात ते आठ तास लागतात. तसेच भामरागड ते नागपूरचं फुल तिकीट पाचशे चौऱ्याहत्तर रुपये आहे आणि हाफ तिकीट जे आहे ते दोनशे सत्त्याऐंशी रुपये आहे. आणि भामरागडवरून इतर ठिकाणचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. बाकी मित्रांनो, भामरागडवरून ही बस सकाळी सहा वाजता सुटते आणि नागपूरवरून ही बस सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते आणि इतर ठिकाणाहून या बसचा सुटायचा टायमिंग जे आहे ते या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि मित्रांनो, सध्या ही बस आलापल्ली ते बोरी रस्ता खराब असल्यामुळे अहेरी मार्गे फिरून येत आहे आणि या बसच्या टायमिंगच्या जवळपास इमामवाडा आगाराचा नवीन शेड्यूल एटापल्ली नागपूर हा शेड्यूल चालू झाला आहे. तर या दोन कारणामुळे जे आहेत ही बस अर्धा एक तास लेट राहू शकते, तर याची सर्व प्रवासी वर्गांनी नोंद घ्यावी.
आणि इमामवाडा आगाराचाच नवीन शेड्यूल एटापल्ली नागपूर या बस शेड्यूलविषयी माहिती व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर ज्यांना कोणाला त्या बस शेड्यूलविषयी माहिती जाणून घ्यायची असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.